नमस्कार. आज अ, राष्ट्रीय कर्तव्य अभियान सोशल रिस्पॉन्सिबिलिटी या समूहाच्या माध्यमातून फर्ग्युसन महाविद्यालयाच्या सहयोगाने अ, एक कार्यशाळा आयोजित केली होती, ज्याचा मुख्य हेतू हा होता की सी एस आर हेल्पलाईन. आपल्याला माहिती आहे की अनेक सामाजिक कार्यकर्ते, संस्था वेगवेगळ्या पद्धतीने चांगलं काम करतायत, पण निधीचा त्यांना कमतरता असते. आमचा एक अ, आजचा विषय होता की निधी उभारणीसाठी सामाजिक कार्यकर्ता आणि सामाजिक संस्थांचं सक्षमीकरण झालं पाहिजे. अनेक चांगले वक्ते आज या ठिकाणी आले होते, जसं डॉक्टर संजय गांधी होते, आमचे अ, महाराष्ट्र विलेज सोशल मिशन ट्रान्सफॉर्मेशनचे दिलीप सिंगजी होते, अ, रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचे आमचे अमेय देशपांडेजी होते. अनेक वक्त्यांनी इथं त्यांचं अ, चांगलं एक मार्गदर्शन दिलं आहे. मुख्य हेतू हा आहे की अ, निधी तेव्हा मिळेल ज्यावेळेस त्यांचे प्रकल्प व्यासपीठ तयार करावं. क्राऊड फंडिंग असेल, एन आर आय फंडिंग असेल, एफ सी आर एचं फंडिंग असेल, शासकीय योजना असतील किंवा पी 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 मॉडेल म्हणजे प्रायव्हेट पब्लिक पार्टनरशिपमध्ये लोकांनी एकमेकांना सहकार्य करून अ, एक चांगल्या प्रकारचा रोडमॅप तयार व्हावा अशी आमची भूमिका होती. आज या ठिकाणी सोशल स्टॉक एक्सचेंजबद्दल पण आणि स्फूर्ती योजनेबद्दल पण आमच्या अ, वक्त्यांनी इथं मार्गदर्शन केलं आहे. तर थोडक्यात आमची संकल्पना ही होती की समाजामध्ये ज्यांना चांगले बदल घडवायचे किंवा चांगल्या अ, विचारांनी काम करायचं आहे, अशा स्वय सामाजिक संस्थांनी एकत्रित यावं आणि एकमेकांना सहकार्य करून एक चांगलं व्यासपीठ तयार करावं, ज्याचं आम्ही नाव सी एस आर हेल्पलाईन दिलेलं आहे. आणि लवकरच अ, याचे रजिस्ट्रेशन आत्ता सुरू केलेले आहेत आणि त्यांना आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा देऊन दानदात्यांपर्यंत त्यांचे प्रकल्प पोहोचवण्याचं काम करणार आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.